जत तालुक्यातील दुष्काळी भागात अजूनही पाणी न आल्याने तुकाराम यांचा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा जत तालुक्यातील दुष्काळी भागात समाधानकारक पाऊस नसल्याने अजूनही या भागात टँकरने पाणी पुरवठा सुरू असून प्रशासनाकडे यासाठी पाठपुरावा करूनही प्रशासनाने पुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवणार असल्याचे सांगून अजूनही भागात पाणी न आल्याने श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्व आणि चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांनी प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला आहे श्रीसंत बागडे मानवत संघटनेच्या वतीनं पुन्हा एक वेळ प्रशासकांना एक विनंती करण्यात येते ज्या पुराची परिस्थिती जतपूर भागा सांगली मिरज ह्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोल्हापूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे त्या अनुषंगाने आम्ही मागणी केली होती या भागामध्ये पूर्वप्रसिद्ध जेव्हा होती तेव्हा त्याचं पाणी पंपच्या माध्यमातून जर तालुक्या सगळ्या दुष्काळी भागामध्ये सोडा जून संपला जुलै संपला ऑगस्ट महिना चालू झालेला आहे ऑगस्ट महिन्याची आज आठ नऊ तारीख चालू झालेली आहे तरी देखील अजून जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत माझी प्रशासकांना विनंती आहे की ज्या आवड्या जोमाने जेवढ्या ताकदीने जे पाणी जत तालुक्यामध्ये आता येत आहे तब्बल दहा पंधरा दिवसाचा कालावधीत त्या पाण्यासाठी गेलेलं आहे ते पाणी मला वाटते पुराचं पाणी गेलं कुठं अशी मनाची परिस्थिती निर्माण झाली होती पण मी का काल अधिकाऱ्याशी चर्चा केली त्यावेळी मला अधिकाऱ्याला सांगितलं की एक दोन दिवसामध्ये पाणी जतपूर भागामध्ये येईल अजून देखील ते पाणी मायथण टाळ्यांपर्यंत पोहोचलेलं नाहीत पण ते पाणी पोहोचल्यानंतर वगैरे तलाव असेल सोन्यापासून जे वगैरे तला तलाव जे छोटे मोठे जे आमची भांडी आहेत जे छोटे मोठे तलाव आहेत ते तलाव शंभर टक्के क्षमतेने भरून द्यावेत कारण आता फक्त एकच महिना आमच्याकडे शिल्लक राहिला आहे त्या एक महिन्यामध्ये जर समाधानकारक पाऊस नाही पडला तर पुन्हा आम्हाला दुष्काळाशी सामना करावा लागणार आहे जे टँकर आता चालू आहेत ते अजून देखील बंद नाहीत तेच टँकर पुन्हा कॉन्ट्रीट करावं लागणार आहेत तेच टँकर पुन्हा सातत्याने परत ठेवावं लागणार आहेत एवढ्या मोठी परिस्थिती आता पुढची एवढी बेकार परिस्थिती निर्माण होती की अजून देखील बोरमध्ये पाणी वाढलेलं नाही आहे समाधानकारक अजून जर तलुकांमध्ये पाऊस नाही आहे या भागाची परिस्थिती बघता तिकडं पूर आला म्हणून इकडं पाऊस पडला ह्या जर जर हा हवाल जर दिला गेला तर दुष्काळ गेल्या वर्षीपर्यंत आम्ही मुकलो होतो तशी पुन्हा मुकण्याची वेळ आमच्यावरती येऊन माझी हात माझ्या आहे जर अशा पद्धतीने न झाल्यास तर वेगवेगळ्या वे पद्धतीने प्रत्येक तलावामध्ये बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा समाधानकारक जर पाणी जर सम तलामध्ये नाही सोडलं तर त्या प्रत्येक तलावामध्ये जाऊन त्याच तलामध्ये बसून समाधानकारक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून प्रशासकांना देतो धन्यवाद